की पवार साहेब बारामतीत अडकले पाहिजेत. सुप्रियाताईंना पराभूत करण्यासाठी जंग जंग पछाडण्याचं काम झालं, हे तुम्हाला मी वेगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही. अमिताभ बच्चनच्या शहनशाह पिक्चर मधला एक डायलॉग आज मला आठवतोय, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है मेरा Sharad Pawar. मी अमोल कोल्हे नाही, मी वन्स मोर करू शकत नाही, ते त्यांनाच जमतं. <laughs> पण मला हे सांगायचंय की मी सांगितलं होतं तुम्हाला, पार्टी सोडून जायची लोक. 19 साली मी सांगितलं, अ गेला तर ब आहे, ब गेला तर क आहे, क गेला तर ड आहे, कारण Sharad Pawar नावाचं विद्यापीठ आमच्याकडे आहे. आज त्या वाक्याची खरेपणा आज पवार साहेबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या ताकदीत आज लोकांना आणि महाराष्ट्राला दिसून येतोय. खरं म्हणजे मी प्रत्येकाला सांगायचो, पवार साहेबांना अनेक आमदार सोडून गेले, अनेक आमदारांनी सोडून गेल्यानंतर देखील पवार साहेबांनी महाराष्ट्रात लोकांच्या ताकदीवर पक्ष पुन्हा पुढे आणण्याचं काम केलं. 2024 मध्ये 40 आमदार गेले, आमचं पक्ष गेला, चिन्ह देखील चोरून नेण्यात आलं. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर पवार साहेबांनी 8 खासदार निवडून आणले. 8 तुम्ही हाय कुठं? आणि म्हणून मी सांगायचो, परवाच भाषणात एका ठिकाणी सांगितलं, पोरं शाळा सोडून गेली तरी शाळा कधी बंद होत नाही, पुन्हा नवे विद्यार्थी शाळेत घडत असतात. शाळेचा हेडमास्तर हेच काम करत असतो. आणि मी सांगितलेलं, माझ्या शाळेचा हेडमास्तर खमके आहे. तो खमकेपणा आज Sharad Pawar साहेबांनी तुमच्याकडं सगळ्यांना दाखवला. आणि म्हणून अनेक जण मला विचारतात, पुढं काय? महाराष्ट्रातल्या नव्या चेहऱ्यांना पुढं करण्याचं काम पवार साहेब आता करतील. पुन्हा एक नवी पिढी महाराष्ट्राच्या समोर उभा करण्याचं काम पवार साहेबांचं करण्याची दृष्टी आहे. आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर आणि आशीर्वादावर 8 खासदार निवडून आले आहेत. मी काही मोदींसारखी किंवा भाजपसारखी चुकी करणार नाही 400 पार म्हणायची. मला प्रत्येक सीट निवडून आणायचं अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. समोरच्याला अंदाज न लागून देता निकाल आणायचं काम आपण सगळ्यांनी करायचं. त्यामुळे थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक 4 महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते Sharad Pawar साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. Sharad Pawar दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाही आहे. मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त 4 महिने, नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही 4 महिने आपण एका दिलानं राहू. पक्षात काय करायचंय ते कानात येऊन सांगा, काय प्रॉब्लेम नाही, पण जाहीर बोलायचं बंद करा, खाजगीत बोलायचं बंद करा. ही टीम आहे, टीम वर्क ज्यावेळी होतं त्यावेळीच विजय होतो. हे अमोल कोल्हेंपासून, लंकेंपासून, बाप्पांपासून, भगरेंपासून, आमच्या धैर्यशील मोहिते पाटलांपासून सगळ्यांना माहिती आहे टीम वर्कला महत्व आहे. हा विजय काही माझ्या एकट्याचा नाही आहे, चिंता करू नका. हा विजय सगळ्या टीम वर्कचा आहे. मला माहिती आहे भगरे गुरूंच्या इथं शेट्टे साहेब तिथं बसलेले आहेत. शेट्टे साहेब अहोरात्र 24 तास भगरे गुरुजींना घेऊन 2 महिने फिरले. त्या माणसाचे कष्ट आहेत. शेट्टे साहेबांसारखे पवार साहेबांच्या निष्ठा ठेवणाऱ्या प्रत्येकाचा जीव या पक्षात अडकलेला आहे आणि म्हणून पुढची विधानसभा यशस्वीच व्हायची आहे, त्याला तडजोड नाही. आणि म्हणून यशासाठी प्रयत्नाची शिकस्त मित्रांनो आपण सगळ्यांनी करूया. ह्या माझा शेर नाही, पण मी माझ्या मित्राने एका दिलेला आहे, बसलेला आहे इथं. न रुकी वक्त की गर्दिश, अनेक लोक सोडून गेले त्याच्यावर आहे. न रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, ना रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, जरा पत्ते क्या तुटे परिंदों ने तो ठिकाना बदला, जरा पत्ते क्या तुटे पेड़ के तो परिंदों ने ठिकाना बदला. पवार साहेबांची ताकद पवार साहेबांना आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्या 2 संसद रत्न पुन्हा निवडून आले आमचे, अमोल कोल्हेजी आणि सुप्रियाताई. संसद रत्न मिळाले म्हणून तुमच्यावर टीका, तुम्ही दोघं पुन्हा निवडून आला. अहो संसद रत्न कसा असतो हे कळण्यासाठी ते बारणे तिकडचे ते पण निवडून आले. त्यामुळं संसद रत्नाला किती महत्व आहे. आणि सुप्रियाताईंनी फार मोठी घोषणा केली, उरलेले 6 जणांना संसद रत्न मिळायला लागेल. तिथं बाप्पा बसावं लागतं दिवसभर, फेविकॉल घेऊन जावं लागेल, मामा तिथं बसावं लागेल, भगरे सर असतील, बाप्पा असतील, निलेश लंके असतील, सगळ्यांना संसद रत्न मिळवून देण्यात मिळालं पाहिजे हा आग्रह. याचा थोडक्यात अर्थ काय, तर आमचे खासदार आदर्शपणाने काम करतील. आज धैर्यशील मोहिते पाटील इथं आलेत. मी विजयदादांचं अभिनंदन करेन की विजयसिंह मोहिते पाटलांच्या घराण्याने एकत्रित बसून निर्णय घेतला, काय पडेल ते पडेल, पवार साहेबांच्या बरोबरच आपण निवडणूक लढायची आणि त्यांच्या बरोबरच उभं राहायचं. आणि म्हणून विजयदादांना मुद्दामून मी निमंत्रित केलंय. विजयदादांचा सत्कार याच्यानंतर आम्ही करणार आहे माझ्या भाषणानंतर. पण धैर्यशील मोहिते पाटलांचं अभिनंदन, अतिशय सुंदर निवडणूक त्यांनी लढवली. त्याच्याबरोबर आमचे अमर काळेंनी आपली माहिती थोडक्यात सांगितली, कसे किती कमी दिवसात अमर काळेजी खासदार झाले. आता विदर्भात एक नवा चेहरा अनिल बाबू देशमुखांच्या बरोबर एक नवा चेहरा आम्हाला विदर्भाचं नेतृत्व करायला मिळतोय, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे. त्याचबरोबर आमच्या सगळ्याच भास्कर भगरेंचं कौतुक केलं पाहिजे. साधी माणसं, तुम्ही हे डोक्यातनं काढा, तुम्ही हे डोक्यातनं काढा. 2 मिनिटं, अरे बोलू दे बाळ, ए बाळ, ए बाळ. भगरे, तुम्ही प्रत्येकाला काय वाटतं, निवडणूक असली, पैसा असला की निवडणूक होते. पैसा नसला तरी निवडणूक कशी होते हे भगरे सरांनी दाखवून दिलेलं आहे. लोक त्यांच्या मागे उभा राहिली, त्यामुळं त्यांचं बाळ्या मामा म्हात्रे भिवंडीची सीट आम्हाला आघाडीत जरा उशिरा मिळाली, बाळ्या मामांना जरा कमी वेळ मिळाला, पण बाळ्या मामांनी जिद्दीनं निवडणूक लढवली, त्यांचं अभिनंदन. बजरंग बाप्पा, तुमचं कौतुक किती करावं तेवढं थोडं आहे. सगळे मला सांगायचे नाही नाही, पार्टीत जे आहेत त्यांचंच झालं पाहिजे. मी म्हटलं निवडून आला तर ह्योच बाबा निवडून येईल, दुसरा कोणी येणार नाही. मग निलेश लंके कुठे गेले? आहेत. त्यांचं कौतुक केलं पाहिजे. हा या जिल्ह्याचा एक असा कार्यकर्ता हाडाचा आहे, त्यांचे आई वडील इथं आलेले आहेत, मी त्यांचंही अभिनंदन करेन. पण हा माणूस राजकारणात बराच पुढे जाईल एवढं माणूस ओळखण्याचं चातुर्य निलेश लंकेंना आहे. आणि एक गुप्त गोष्ट सांगतो जी जाहीर होती, त्यांचा प्रवेश करायला मी चालवतो. पहिला प्रवेश निलेश लंके, तुमचा प्रवेश राष्ट्रवादीत झाला त्यावेळी मी चालवतो तुमच्या प्रवेशाला, आणि दुसरा प्रवेश झाला त्यावेळी मीच होतो.
पण हा दुसरा प्रवेश फायनल प्रवेश आहे. निलेश लंकेंनी पवार साहेबांचं नाव उज्ज्वल करण्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांनाही सलाम मी करतो. पण निलेश लंके यांच्या पत्नी सौभाग्यवती राणीताई लंकेताई कुठे गेलेत? तर समोर बसलेले आहेत. ताई तुम्ही वर या बघू. राणीताई लंके नागरिकांच्या बरोबर बसले आहेत. कुटुंब लोकांशी किती घट्ट संवाद ठेवून आहे याचा अंदाज आपल्या सगळ्यांना येतोय असं मला वाटतं. त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि ही विजयाची पताका पुढं विधानसभेपर्यंत पूर्ण ताकदीनं पुढं नेऊ एवढाच विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.